नमस्कार, आपण पाहताय Sangli News. अवैध धंद्याविरोधात रिपाई आंबेडकर पक्षाची विट्यात निदर्शने. कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे होत असल्याने आज रिपाई आंबेडकर पक्षाने विट्यातील DYSP कार्यालयासमोर जोरदार निदर्शन व आंदोलन केले. कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये खुलेआमपणे मटका, जुगार, गुटखा तसेच अवैध दारू तस्करी जोरदारपणे सुरू आहे. त्याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. या अवैध धंद्यांवाल्यांवर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या अवैध धंद्यामुळे सर्व समाजातील लहान मोठे कुटुंब, मोलमजूर करणारे लोक, त्याचप्रमाणे बहुजन समाजातील जनता उद्ध्वस्त होत आहे. या अवैध धंद्यांमुळे तरुण पिढी वाईट मार्गाकडे जाऊन स्वतःचे आयुष्य बर्बाद करीत आहे. त्याचप्रमाणे या सर्व गोष्टींमुळे तालुक्यांमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या संख्येने वाढत आहे. त्यामुळे या सर्वांवर कठोर आणि कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. यापूर्वी आम्ही संबंधित पोलीस प्रशासनाला निवेदने दिली होती, परंतु त्याची प्रशासनाने गंभीर दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही आज विटा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तातडीने लक्ष घालून या सर्व अवैध धंद्यांवर छापे टाकून ते ताबडतोब बंद करून त्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी Republican Party of India Ambedkar गट जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांच्या नेतृत्वामध्ये तालुकाध्यक्ष संदीप लोंढे यांनी केली आहे. यावेळी या ठिकाणी अपंग व्यक्तीनेही ही सर्व अवैध धंदे बंद करण्यासाठी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. त्यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशानुसार Republican Party of India Sangli जिल्ह्याच्या वतीनं आज कडेगाव विटा येथील DYSP अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर अवैध धंद्याच्या विरोधात आंदोलन, निदर्शने आंदोलन या ठिकाणी आपण करीत आहोत. कडेगाव आणि विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खुलेआम राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. यामध्ये मटका, जुगार, अवैध दारू तस्करी, त्याचबरोबर इत्यादी इतरही अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आम्ही गेले 2-3 महिन्यापूर्वी कडेगाव पोलीस स्टेशन समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच समविचारी पक्ष यांच्या वतीनं आंदोलन केलं होतं आणि या अवैध धंदेवाल्यांवरती कारवाई करा अशी मागणी केली होती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये कारवाईचा बडगा दाखवला आणि त्यानंतर पुन्हा आहे तसे हे सर्व अवैध धंदे सुरू झाले. त्यानंतर विभागीय पोलीस अधिकारी विटा यांना निवेदन दिलं आणि यापुढं आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागलं तर आम्ही या DYSP office समोर करू आणि या अवैध धंदेवाल्यांवरती कठोर कारवाई, कठोर कारवाई म्हणजे यांना हद्दपारीच्या शिक्षा यांना झाल्या पाहिजेत, यांना हद्दपार केलं पाहिजे. जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक असतील, कलेक्टर साहेब असतील, यांच्या दालनासमोर आम्ही ठाण मांडू, आमरण उपोषण करू, परंतु या जिल्ह्यातील अवैध धंदे बंद झाले पाहिजे या भूमिकेवर आम्ही ठाम राहू.
गेले 4 महिने या अवैध धंद्या विरोधात आवाज उठवतोय. याच्यामध्ये कडेगाव पोलीस स्टेशन हद्द असेल, विटा पोलीस स्टेशन हद्द असेल, याच्यामध्ये राजरोसपणे आम्ही कालही बघितलं, या विट्यामध्ये कडेगावमध्ये राजरोसपणे मटका घ्यायचं सुरू आहे, राजरोसपणे जुगाराचे अड्डे ठिकठिकाणी चालू आहेत. त्या ठिकाणी अवैध दारू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ज्या ठिकाणी ज्यांना परमिशन नाही अशा ठिकाणी दारू विकली जाते. मग हे पोलीस खातं या गंभीर गोष्टीकडे दुर्लक्ष का करतंय? या सर्व बाबी बंद झाल्या पाहिजेत. गोरगरिबांचे उद्ध्वस्त होणारे संसार वाचले पाहिजेत. तरुणाई वाम मार्गाकडे चालले ते थांबले पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आहे. हे जर थांबलं नाही तर आम्ही इथून पुढच्या काळात आक्रमक आंदोलन करू.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.